भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. जिल्हा नियोजन समिती सभागृह जळगाव येथे खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र शासनाच्या विविध योजना तसेच जिल्ह्यात राबवण्यात येणाऱ्या विकास कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. सदरच्या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांनी उपस्थित राहून विविध शासकीय विभागांमार्फत करण्यात आलेल्या कामकाजाची सविस्तर माहिती दिली. बैठकीला शासकीय विभागांचे विभाग प्रमुख देखील उपस्थित होते. यावेळी योजनांची अंमलबजावणी, प्रगती व येणाऱ्या अडचणींबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली.